नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक M T F trading म्हणजे एक मार्जिन Trading फॅसिलिटी म्हणजे काय आणि एक स्टॉक मार्केटमध्ये ती खरंच फायद्याची आहे का तोट्याची आहे ती, हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक येत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे इथून पुढे मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर M T F trading, M T F म्हणजे काय? मार्जिन Trading फॅसिलिटी. म्हणजे हा जे हे जे Trading असती याचा जर पुरेपूर अर्थ जर बघायला गेलं तर आपण जे काही शेअर मार्केटमध्ये एक Trading करतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो, म्हणजे आपण शेअर्स खरेदी विक्री व्यापार करतो किंवा गुंतवणूक करतो, यामध्ये यामध्ये आपल्याला Trading आणि गुंतवणूक ह्याच्यासाठी एक थोडं एक प्रत्येकाच्या आपापल्या लेवलने एक पैसे लागतात. काही जण हजार गुंतवतात, काही जण दहा हजार, काही जण दहा लाख, एक लाख अशा हिशोबाने गुंतवतात. पण ही एक M T F trading म्हणजे काय की ही एक अशी फॅसिलिटी आहे मित्रांनो की समजा तुमच्याकडे जर एक दहा हजार रुपये जर अकाउंटवर जर असतील तर तुम्हाला जर एखाद्या वेळेस जास्त जर खरेदी करायची जर वाटली तर ब्रोकर तुम्हाला एक ॲज अ मार्जिन म्हणून आपल्या ब्रोकर तुम्हाला पैसे देतो. मग ब्रोकर ही मार्जिन म्हणजे कसं असतं मित्रांनो, तर प्रॉपर तुमच्याकडे समजा एक दहा हजार रुपये तुम्ही शेअर्स घेतलेत तर ही शेअर्स प्लेज केले जातात, म्हणजे शेअर्सचे कोलॅटरल केलं जातं आणि त्याच्यावर एक उसने पैसे म्हणून तुम्हाला ब्रोकर देतो. उसने किंवा मग त्याच्यावर त्याच्यावर एक लोन म्हणलं तरी चालेल. ओके, मग ही मार्जिन Trading फॅसिलिटी आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे मित्रांनो. तर ह्या मार्जिन ट्रेडिंगचे फॅसिलिटीचे काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत. जसे की प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक चांगली बाजू वाईट बाजू. तसं ही जी Trading फॅसिलिटी आहे ह्याचा ह्याचा फायदा म्हणजे काय की एखादा शेअर्स जर जर फास्टमध्ये जर तुमच्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये जर असं वाटत असेल की तो फास्ट वर जातोय तर तुम्ही याचा वापर करू शकतात. आणि जास्तीचं समजा तुम्ही जर एक एक हजार रुपयाचे जर दहा शेअर्स असं रेग्युलर कॅशमध्ये जर घेणार असाल तर काही काही ब्रोकर जे आहेत ते थ्री एक्स देतात, फोर एक्स म्हणजे चार पट देतात एम टी एफ, काही जण आहेत ती पाच पट एम टी एफ देतात, काही जण तीन पट देतात. म्हणजे प्रत्येक ब्रोकरवर वेगवेगळं डिपेंड असते. समजा तुम्हाला असं वाटतं की एक टाटा मोटरचा शेअर आहे सहाशे रुपयाला आणि तुमच्याकडे एक सहा हजार रुपये आहेत, मग जर तुम्हाला जर टाटा मोटरचा शेअर्स वर जाईल असं वाटत असेल तर एक दहा हजार शेअर्स तुम्हाला एक रेग्युलरमध्ये येणार एक कॅशमध्ये. ओके, तर असं जर तुम्हाला जर असं वाटत असेल, तुम्हाला जर कन्फर्मेशन असेल किंवा ही सहाशे रुपयाचा शेअर्स हा सातशेला जाणार आहे एक ठराविक काळात, तर मित्रांनो तुम्ही जे काय असे दहा शेअर्स घ्यायचे ते तीस चाळीस शेअर्स घेऊ शकतात. म्हणजे तुम्ही एक शंभर रुपये प्रॉफिट काढून तर असं दहा शेअर्स मागं दहा शेअर्स मागं एक उदाहरणार्थ शंभर रुपये प्रति शेअर्स असं एक एक हजार रुपये जर प्रॉफिट मिळत असेल तर तुम्ही जर एम टी एफ घेऊन जर जास्त जर लिव्हरेज घेऊन जर त्या टाटा मोटरमध्ये जर एम टी एफ घेऊन जर पोझिशन घेतली तर एक हजार रुपये जिथं मिळायचे तिथं तीन ते चार हजार रुपयाला तुम्हाला प्रॉफिट मिळू शकतं. मग असा याचा फायदा आहे. मग एम टी एफ ट्रेडिंगचा तोटा काय मित्रांनो? एम टी एफ trading म्हणजे एक प्रॉपरली आता तोटा बघायला जर गेलं तर असं जसं की आपण ऑप्शन Trading करतो किंवा इंट्राडे करतो, इंट्राडेमध्ये बी आपल्याला लिव्हरेज मिळतं फाईव्ह एक्स फोर एक्स किंवा ऑप्शनमध्ये पण ते आपल्याला कॉन्ट्रॅक्ट जे असतात ती ती एक लिव्हरेजमध्येच मिळतात. मग तसं आपण तसं ही एक एम टी एफमध्ये एक लिव्हरेजला Trading असल्यासारखी होते. एखाद्या वेळेस तुम्हाला जर प्रॉफिट होणार तर चारपट लिव्हरेज घेतल्यामुळे चारपट प्रॉफिट होणार. मग ही जर शेअर तुमच्या विरोधात गेला, ओके, तर चारपट लॉस होण्याची भीती असते. मग हे दोन बाजू आहेत, मग ते प्रॉफिट पण जास्त होतं, लॉसही जास्त होतो. मग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात येणं गरजेचे आहे मित्रांनो, की प्रॉपर एम टी एफ जर आपल्याला घेऊन जर Trading करायची असेल तर ह्या गोष्टीचा पुरेपूर विचार करायला लागेल की प्रॉफिट बी जास्त आहे, लॉसही जास्त आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एम टी एफला जी काही मार्जिन देतं ब्रोकर, ओके, त्या मार्जिनला एक साधारण व्याज असतं, असं काही म्हणजे फ्रीमध्ये भेटत नाही. मग साधारण एक बारा ते अठरा टक्के असं एक वार्षिक व्याजदर असतो त्याचा. मग ब्रोकर टू ब्रोकर व्याजदर बदलत जातो. मग एक एंजल वन हा एक ब्रोकर आहे मित्रांनो की जे तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने एम टी एफवर कमी इंटरेस्ट घेऊन चांगली जास्त प्रकारची एक फॅसिलिटी प्रोव्हाइड करतो आणि एक Trading प्लॅटफॉर्म चांगला आहे एंजल वन, याला मी सजेस्ट करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रॉपरली जर तुम्हाला एक एंजल वनसोबत अकाउंट ओपन करायचं असेल मित्रांनो आणि प्रॉपर एक आपले जे सब ब्रोकर आहेत त्या थ्रू जर अकाउंट ओपन करायचं असेल तर मी एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या थ्रू जर अकाउंट ओपन केलं तर बऱ्यापैकी तुम्हाला कुठेतरी एक इन्व्हेस्टमेंट बाबतीत थोडं बहुत गायडन्स किंवा Trading बाबतीत गायडन्स या गोष्टी सगळ्या मिळून जातील. तर एक एम टी एफ ही एक मार्जिन Trading फॅसिलिटी ही एक ब्रोकरनी आणि आपल्या सेबीनी दिलेली एक कन्सेप्ट मित्रांनो आपल्या मराठी माणसाला लक्षात देणं गरजेचे आहे. याचा फायदा काय, तोटा काय, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रॉफिट पण एम टी एफमध्ये जास्त होतं, कारण की आपल्याला एक मार्जिन जास्त, आपण ते पैशाचं युटिलाइज जास्त करतो म्हणून प्रॉफिटही जास्त होतं. पण त्यासोबत आपण जी काही रिस्क असते लॉस व्हायची, ही गोष्ट गरजेची आहे. मग त्याच्यासाठी रिस्क मॅनेजमेंट, टेक्निकल ॲनालिसिस या सगळ्या गोष्टी तर आपण शिकवतोच आहेत त्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत चला. त्याचं कारण काय की प्रॉपर एक आणि दोन व्हिडिओनी पूर्ण काही Stock market आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळं हळूहळू जे काही व्हिडिओ आपण काही व्हिडिओची सिरीज चालू केलेली एक Trading बाबतीत, हे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला, म्हणजे त्याचा बेनिफिट प्रॉपरली तुम्हाला होऊन जाईल. आणि महत्त्वाचं, जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि असे जे काही आपण कन्सेप्ट बनवतोय तरी यापेक्षा काही वेगळे कन्सेप्ट तुम्हाला कंटेंट बनवायचे जर असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, म्हणजे मी कुठंतरी तुमच्यासाठी अजून चांगले चांगले कंटेंट आणू शकतोय आणि ते त्याच्यातून तुम्हाला कुठेतरी बेनिफिट होईल. चालेल, धन्यवाद.